किसान हमारी शान है, किसान हमारी जान है।
भैया, भैया. बंटे, बंटे.
देशभरामध्ये किसान समितीच्या वतीने जो बंद पुकारण्यात आलेला आहे तो शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ, शेतकऱ्यांना न्याय हक्क मिळवून देण्याकरिता बंद पुकारण्यात आला आहे. आणि आज आठ डिसेंबर रोजी देशभरात बंद होत असताना लातूर शहरामध्ये व्यापाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आणि शंभर टक्के बंद या ठिकाणी लातूरच्या व्यापाऱ्यांनी पाळलेला आहे. आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप, कम्युनिस्ट पक्ष या सर्वच पक्षांनी सुद्धा आज या बंदला पाठिंबा दिलेला होता. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत या ठिकाणी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि जे केंद्र सरकारने केलेले काळे कायदे आहेत ते कायदे वापस घेतल्याशिवाय हा शेतकरी आता मागं हटणार नाही. आणि शेतकरी जोपर्यंत या बंदमध्ये किंवा या आंदोलनात सहभागी आहे त्यामध्ये आम्ही सर्वजण प्रत्येक लातूरकर सुद्धा त्यांच्यासोबत सामील आहे. कारण हा कायदा फक्त शेतकऱ्यांनाच नाही तर शेतीवरती जे बाजारपेठा अवलंबून आहेत त्या बाजारपेठाही पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहेत. शेतकऱ्यांना कसलंही त्यामध्ये संरक्षण मिळणार नाही आणि केवळ काही उद्योगपतींचं भलं करण्याकरिता या ठिकाणी हे कायदे केल्याचा जो शेतकऱ्यांची भावना आहे ती भावना अतिशय योग्य आहे आणि त्याच्या समर्थनार्थ.